नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कैरीची चटणी. तर आता मार्केटमध्ये कैऱ्या यायला सुरू झालेल्या आहेत आणि मस्त ताज्या ताज्या कैरीची चटणी आज आपण बघणार आहोत. नुसतं कैरीचं नाव घेतलं तरी तोंडाला पाणी सुटतं आणि प्रत्येकाला कैरी आवडते, असं कोणालाच नसेल की कैरी आवडत नाही. तर ही कैरीची चटणी डोशासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता, मस्त चटपटीत चटणी तयार होते. तर ही चटणी 4 ते 5 दिवस फ्रीजमध्ये छान राहते आणि आपण जेवणासाठी तोंडी लावण्यासाठी ही चटणी बनवून ठेवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कैरी घेतली आणि त्याचे साल काढून अशा बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. तर या वाटीवर अशा फोडी झालेल्या आहेत. या फोडींना नुसतं मीठ आणि हळद लावून खाल्लं तरीसुद्धा छान लागतात ह्या फोडी. तर याची आता आपण चटणी वाटून घेतोय. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे फोडी घालून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला याच्यावर मूठभर शेंगदाणे घालायचे. तर हे कच्चे शेंगदाणे आहेत, भाजून वगैरे घ्यायची गरज नाही. आता यामध्ये घालायचे आपल्याला एक मिडियम आकाराचा कांदा. कांद्यामुळे टेस्ट अजून छान येते. यामध्ये घालायचे आता आपल्याला लसूण. लसणाच्या 2-3 पाकळ्याच घालायच्यात, नसेल आवडत लसूण नाही घातला तरी चालेल. आता याला थोडासा तिखटपणा येण्यासाठी 2 हिरव्या मिरच्या मी घालणार आहे. हिरवी मिरची नाही घातली तरी चालेल, नुसतीसुद्धा चटणी छान लागते, पण ह्या मुळातच नाव चटणी आहे त्याच्यासाठी 2च हिरवी मिरची घातलेली आहे. आता मूठभर कोथिंबीर घातली आपण याच्यामध्ये आणि थोडीशी हळद घालायची. हळद घातल्यामुळे कलर छान येतो चटणीला. तर अर्धा चमचा एवढी मी हळद घातली. चवीपुरतं मीठ घालायचे आणि पाणी न घालता अगोदर असंच वाटून घ्यायचे. तुम्हाला जर याच्यामध्ये गूळ किंवा साखर घालायचं असेल तरी घालू शकता, छान लागते तेही चटणी, आंबट गोड. हे बघा चटणी छान तयार झालेली आहे, पण थोडीशी अजून बारीक पाहिजे म्हणून याच्यामध्ये आता अर्धी वाटी पाणी घालणार आहे मी आणि वाटून घेणार आहे, म्हणजे छान बारीक ही वाटली जाईल चटणी. हे बघा पाणी घालून मी परत वाटून घेतली तर छान चटणी तयार झालेली आहे. तर याला फोडणी वगैरे काही द्यायची गरज नाही. तुम्हाला जर आवडत असेल फोडणी देऊन तर तुम्ही देऊ शकता, पण ही चटणी अशीच एवढी छान लागते ना, तुम्हीही नक्की करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.